मी गुरुदास गवंडे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत निगुडे. या ठिकाणी निगुडे सरपंच श्री लक्ष्मण गंगाराम निगुडकर यांनी आपली डी आय सी वापरून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला संबंधित ठेकेदारला पेमेंट न करता अन्य ठेकेदाराला आपली डी आय सी वापरून पेमेंट केला, रक्कम त्याच्या खात्यात जमा केली. ही घटना घडली असताना दिनांक पंचवीस मार्च रोजी माननीय गटविकास अधिकारी सावंतवाडी यांना मी पत्रव्यवहार केला. या घटनेची तात्काळ तुम्ही दखल घ्या आणि ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकोणचाळीस अंतर्गत सरपंचावर अन अनियमितता आणि आर्थिक गैरव्यवहाराबाबत गुन्हा दाखल करा. परंतु असे कुठचेही माननीय गट विकास अधिकाऱ्यांनी पावलं उचलले नाही. त्या संदर्भात आज या ठिकाणी मी उपोषणाला बसलेलो आहे. गोष्ट अशी आहे की संबंधित सरपंचांनी जर चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी पेमेंट केला, रक्कम जमा केली संबंधित ठेकेदाराच्या, तर आज ती रक्कम ग्रामपंचायतीला रिफंड करायला अडतीस दिवस का लागले, या संदर्भात मला खुलासा पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी माझ्या उपोषणावर आज ठाम आहे. माननीय गटविकास अधिकारी यांना भेट मला या ठिकाणी दिली होती, परंतु मी मी सांगितलं की जोपर्यंत त्यांच्यावर या ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार या नियम या संदर्भात गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण येथून उठवणार नाही. मी माझ्या उपोषणावर ठाम आहे.